चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत थ्री बी एच के सेपरेट हजर प्लाट मदे बान ले ले। घर हजार स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये बांधलेलं आहे थ्री बी एच के प्रशस्त घर बघू शकता या घराचा थ्री डी मॅप अशा प्रकारे या घराचा थ्री डी मॅप या घरमालकांनी बनवलेला आहे हॉल हॉलमध्ये संपूर्णतः पी यू पी टी पॅनल देण्यात येईल हॉललाच अटॅच बघू शकता किचन आहे किचनमध्ये किचन वटा करण्यात येईल पण किचन ट्रॉलॅ नाही आहे यामध्ये किचनमधूनच वरत जाण्यासाठी पायऱ्या किचनलाच लागून बेडरूम आहे बेडरूमता बेडरूममध्ये पण पी यू पी करण्यात आली आहे साठी खिडक्या बेडरूमलाच लागून एक टॉयलेट बाथरूम दिलेला आहे आणि वॉशिंग एरिया दिलेला आहे ज्या ठिकाणी तुम्ही घरचे कपडे वगैरे भांडील शकता ॲज इट इज प्लॅन आपण किचनमधून वरत गेल्यावर बघू शकता एक लिव्हिंग रूम आहे छोटी या ठिकाणी आपण संपूर्ण फॅमिली बसू शकतो आणि बाजूलाच दोन बेडरूम दिलेले आहेत एक मागे बेडरूम आणि एक समोर बेडरूम बघू शकता हे दोन्ही बेडरूम मास्टर बेडरूम आहे खूप चांगल्या परिसरामध्ये हे घर बनलेलं आहे अगदी नॅशनल हायवे पासून पन्नास मीटर अंतरावर हे घर आहे ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आमचा संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो साठ अडतीस नऊशे पन्नास खूप छान असं घर आपल्या राडगाव परिसरमध्ये विकलेलं आहे सांगितलेल्या नंबरवर कॉल करा आणि आजच आपले स्वप्नाचे घर बुक करा